नमस्कार मित्रांनो, कल्पना करा, जेव्हा आकाशात सहा शक्तिशाली शुभ योग एकत्र येतात, त्या वेळेस ब्रह्मांड आपल्या जीवनावर एक अद्भुत प्रकाश सोडते. या गणेश चतुर्थीला साधा उत्सव नाही, तर एक खगोलीय चमत्कार घडणार आहे, जो काही राशींना अप्रत्याशित धन, प्रेम, मानसन्मान आणि संधी देणार आहे. तयार व्हा, कारण या महासंयोगामुळे तुमच्या नशिबाच्या पुस्तकात नवे अध्याय लिहिले जाणार आहेत. मित्रांनो, कधी तुम्ही असा विचार केला आहे का की जेव्हा आकाशात एकाच वेळी सहा शुभयोग तयार होतात, तेव्हा पृथ्वीवर किती प्रचंड ऊर्जा उतरते? कसं वाटतं जेव्हा ग्रहनक्षत्र मिळून तुमच्या भाग्याची पुस्तकं पुन्हा लिहू लागतात? मित्रांनो, यावर्षीची गणेश चतुर्थी साधी नाही, कारण यावेळी जेव्हा आपण गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणा करू, त्याच वेळी आकाशात तयार होणार आहे एक अद्भुत महासंयोग. ज्योतिषशास्त्रात ज्याला षडयोगाचा संगम म्हणतात, म्हणजे एक दोन नाही, तर सहा शक्तिशाली योग एकाच वेळी. विचार करा, हा फक्त एक उत्सव नाही, तर खगोलशास्त्रीय चमत्कार आहे. असा योग दशकामध्ये क्वचितच एकदाच येतो आणि जेव्हा येतो तेव्हा काही राशींचे नशीब अचानक बदलून जाते. यंदा गणेश चतुर्थीला आकाशात निर्माण होणाऱ्या या दृश्यामध्ये समाविष्ट असतील रवी योग, जो सूर्याप्रमाणे तुमच्या जीवनात प्रकाश पसरवेल. धन योग, जो रिकाम्या पिशवीत संपत्ती भरेल. लक्ष्मी नारायण योग, जो घरात समृद्धीचे दिवे पेटवेल. गजकेसरी योग, जो मानसन्मान आणि प्रतिष्ठा देईल. शुभ योग, जो सर्व अडथळे दूर करेल. आदित्य योग, जो शक्ती आणि आत्मविश्वासाचं वरदान देईल. हे सहा योग एकत्र येऊन निर्माण करतील असा महासंयोग, जो काही राशींना अप्रत्याशित धनलाभ, नातेसंबंधांमध्ये सुधारणा आणि कीर्ती मिळवून देईल. आणि इतकंच नाही, हा संयोग इतका प्रबळ असेल की ज्यांचं नशीब अनेक वर्ष झोपलेलं होतं, त्यांचा भाग्यसूर्य आता पुन्हा तेजाने उगवणार आहे. विचार करा, जेव्हा भगवान गणेश स्वतः विराजमान असतील आणि त्याच क्षणी ब्रह्मांड त्यांच्या आशीर्वादाला सहापटीने वाढवेल, तेव्हा आयुष्यात काय काय बदल होऊ शकतात? कोणते संबंध पुन्हा जुळतील, कोणती अडकलेली कामं अचानक पूर्ण होतील आणि कोणत्या राशी ठरतील या महासंयोगात सर्वाधिक भाग्यशाली? मित्रांनो, हा संयोग फक्त तारखांचा खेळ नाही, तर नियतीचा इशारा आहे. आणि जर तुम्ही तो समजलात, तर येणारा काळ तुमच्या आयुष्याचा सर्वात सुवर्णकाळ ठरू शकतो. म्हणून जोडलेले राहा, कारण पुढच्या काही मिनिटांत आपण जाणून घेऊया त्या पाच भाग्यवान राशी ज्यांच्यावर बरसणार आहे गणपती बाप्पांची विशेष कृपा. कोणत्या राशी या षडयोगाच्या संगमातून आपलं नवं भाग्य उभं करतील आणि कोणते उपाय ही कृपा दुप्पट करतील?
म्हणून चला मित्रांनो, वेळ न घालवता जाणून घेऊया त्या 5 अत्यंत भाग्यशाली राशी. पण त्याआधी कमेंट बॉक्समध्ये लिहा जय गणेश, गणपती बाप्पा मोरया आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. तसेच व्हिडिओला एक छानसं लाईक द्या. नंबर 1, कुंभ राशी. कुंभ राशीवाल्यांनो, या गणेश चतुर्थीला ब्रह्मांडाने तुमच्यासाठी खास संदेश लिहिला आहे. जेव्हा आकाशात 6 शुभ योग तयार होतील, रवि योग, धन योग, लक्ष्मी नारायण योग, गजकेसरी योग, शुभ योग आणि आदित्य योग, तेव्हा तुमच्या जीवनात एका नव्या सुरुवातीचा संकेत मिळणार आहे. सर्वप्रथम बोलूया रवी योग आणि आदित्य योगाबद्दल. हे योग तुमच्या 11व्या भावाला सक्रिय करत आहे, ज्याचा थेट संबंध आहे आय आणि लाभाशी. म्हणजे जी कामं खूप दिवसांपासून थांबलेली होती ती अचानक पुढे सरकतील. नोकरीत असाल तर प्रमोशन किंवा नवीन पद मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. बिझनेस करणाऱ्यांसाठी हा काळ भाग्य बदलणारा ठरेल, मोठे कॉन्ट्रॅक्ट मिळू शकते. आता बोलूया धन योग आणि लक्ष्मी नारायण योगाबद्दल. हे योग तुमची आर्थिक स्थिती मजबूत करतील. कुंभ राशीवाल्यांसाठी हा काळ इन्व्हेस्टमेंट आणि सेव्हिंगसाठी अत्यंत शुभ आहे. अचानक अडकलेले पैसे मिळू शकतात किंवा जुने कर्ज फिटू शकते. आणि सर्वात मोठं म्हणजे जर तुम्हाला नवं काम सुरू करायचं असेल तर गणेश चतुर्थीनंतरचा काळ उत्तम ठरेल. गजकेसरी योगाचा परिणाम तुमच्या वैयक्तिक आयुष्यावर होईल. हा योग तुम्हाला मानसन्मान आणि लोकप्रियता देईल. सोशल सर्कल मजबूत होईल, प्रभावशाली लोकांशी भेट होईल आणि तुम्ही केलेल्या प्रत्येक कामाला मान्यता मिळेल. पण मित्रांनो, एक छोटीशी चेतावणी, मंगळ आणि चंद्राची स्थिती सांगते की घाईत घेतलेले निर्णय नुकसानदायक ठरू शकतात. म्हणून इन्व्हेस्टमेंट किंवा मोठा निर्णय विचारपूर्वक घ्या. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, कोणता उपाय करावा की कुंभ राशीवाल्यांवर गणपती बाप्पांची कृपा दुप्पट होईल? उपाय, गणेश चतुर्थीच्या दिवशी लाल चंदनाने गणेशजींना तिळक करा आणि मोदकांचा नैवेद्य दाखवून ते गरिबांमध्ये वाटा. यामुळे अडकलेली कामं वेगाने पूर्ण होतील आणि धनप्रवाह सुरू होईल. कुंभ राशीवाल्यांनो, हा काळ आहे तुमच्या स्वप्नांना वास्तवात आणण्याचा. गणपती बाप्पांचे आशीर्वाद तुमच्या प्रत्येक पावलाला उजळवणार आहे. फक्त विश्वास ठेवा आणि योग्य वेळी योग्य पाऊल उचला. नंबर 2, कन्या राशी. कन्या राशीवाल्यांनो, ही गणेश चतुर्थी तुमच्या जीवनात एक नवीन अध्याय उघडणार आहे. जेव्हा सहा सहा शुभ योग एकत्र तयार होतात तेव्हा समजून घ्या की ब्रह्मांड तुमच्यासाठी काहीतरी खास घडवणार आहे. कन्या राशीवाल्यांसाठी सर्वात मोठा बदल धन आणि करिअरमध्ये दिसून येईल. लक्ष्मी नारायण योग आणि धन योग तुमच्या कुंडलीत आर्थिक उन्नतीचे संकेत देत आहे.
जे काम अधुरी होती, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहत होता, ते अचानक तुमच्याकडे यायला लागतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ जॅकपॉट ठरणार आहे. कोणती मोठी ऑर्डर किंवा नवी पार्टनरशिप मिळू शकते. नोकरीत असणाऱ्यांसाठीही हा काळ प्रमोशन आणि इन्क्रिमेंटचा आहे. रवी योग आणि आदित्य योग तुमच्या प्रोफेशनल आयुष्यात नवी चमक आणतील. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी हा काळ परफेक्ट आहे. फक्त एवढंच नाही, कुठला तरी नवा प्रोजेक्ट किंवा संधी तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतो. आता बोलूया पर्सनल लाईफची. गजकेसरी योग आणि शुभ योग तुमच्या नात्यांमध्ये गोडवा आणतील. जर तुम्ही विवाहित असाल तर पती पत्नीतील समज वाढेल आणि अविवाहित लोकांसाठी हा काळ रिलेशनशिप सुरू करण्याचा संकेत देतो. पण मित्रांनो, ग्रहांची चाल हेही सांगते की अनावश्यक खर्च टाळा. या काळात पैसा नक्की येईल, पण वायफळ खर्च केल्यास तो टिकणार नाही. आता सर्वात महत्त्वाचा उपाय. कन्या राशीवाल्यांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेशजींना हिरवी दूर्वा आणि शुद्ध तुपाचा दिवा अर्पण करावा आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे षडयोगाचा प्रभाव दुप्पट होईल आणि सर्व अडथळे दूर होतील. कन्या राशीवाल्यांनो, गणपती बाप्पा यावेळी तुमच्यासाठी आनंदाचा थाळ घेऊन येत आहेत. फक्त विश्वास ठेवा आणि हा सुवर्णकाळ हातातून जाऊ देऊ नका. नंबर 3, तूळ राशी. तूळ राशीवाल्यांनो, या गणेश चतुर्थीला नशीब तुम्हाला नवीन गिफ्ट देणार आहे. आकाशात जेव्हा 6 शुभ योग एकत्र तयार होतील तेव्हा तुमच्या कुंडलीत निर्माण होईल सर्वात मोठा बदलाचा संकेत. सर्वप्रथम बोलूया रवी योग आणि आदित्य योगाबद्दल. हे योग तुमच्या 10व्या भावाला सक्रिय करत आहेत, ज्याचा थेट संबंध आहे करिअर आणि मानसन्मानाशी. जर तुम्ही नोकरीत असाल तर अचानक प्रमोशनची बातमी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ एक्सपान्शनचा आहे, नवीन डील्स, नवे क्लायंट्स आणि मोठा नफा. आता बोलूया धन योग आणि लक्ष्मी नारायण योगाबद्दल. हे योग तूळ राशीवाल्यांसाठी अचानक धनलाभाचे संकेत देत आहे. अडकलेले पैसे मिळू शकतात, जुने इन्व्हेस्टमेंट फायदा देऊ शकतात आणि जे लोक नवीन काम सुरू करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी हा काळ सर्वात उत्तम आहे. पण सावध रहा, लालचापोटी कोणत्याही चुकीच्या स्कीममध्ये गुंतवणूक करू नका. गजकेसरी योग आणि शुभ योग तुमच्या वैयक्तिक आयुष्याला उजळवतील. नात्यांमध्ये प्रेम वाढेल, कुटुंबात एखादा शुभ समाचार मिळू शकतो. अविवाहित लोकांसाठी विवाहाचा प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, या काळात एक गोष्ट लक्षात ठेवा.
ग्रह संकेत देत आहेत की वाणीवर संयम ठेवा. जास्त राग किंवा चुकीचे शब्द तुमच्या नात्यांमध्ये दरी निर्माण करू शकतात. आता सर्वात महत्त्वाचा उपाय. तूळ राशीवाल्यांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना गुलाल आणि मोदक अर्पण करावेत आणि ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा 11 माळा जप करावा. हा उपाय तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि मानसिक शांती आणेल. तूळ राशीवाल्यांनो, गणपती बाप्पा यावेळी तुमच्यासाठी धन आणि मानसन्मानाचा संगम घेऊन येत आहेत. फक्त योग्य वेळी योग्य पाऊल उचला आणि बाप्पांच्या कृपेने तुमचे आयुष्य सुंदर बनवा. नंबर 4. मिथुन राशी. मिथुन राशीवाल्यांनो, या गणेश चतुर्थीने तुमच्यासाठी एक सुवर्णसंधी आणली आहे. कारण जेव्हा आकाशात 6 शुभ योग तयार होतील, रवी योग, धन योग, लक्ष्मी नारायण योग, गजकेसरी योग, शुभ योग आणि आदित्य योग, तेव्हा तुमच्या नशिबाची दिशा बदलणार आहे. सर्वात आधी बोलूया धन योग आणि लक्ष्मी नारायण योगाबद्दल. हे योग तुमच्या दुसऱ्या आणि पाचव्या भावाला मजबूत करत आहेत, ज्याचा थेट परिणाम धन आणि गुंतवणुकीवर होणार आहे. या काळात अचानक पैसा मिळण्याची शक्यता आहे. काही जुने स्टॉक पैसे परत येऊ शकतात. काही प्रलंबित डील्स फायनल होऊ शकतात आणि शेअर मार्केट किंवा प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांसाठी हा काळ फायदेशीर ठरेल. आता बोलूया रवी योग आणि आदित्य योगबद्दल. हे योग तुमच्या कम्युनिकेशन स्किल्स आणि सोशल सर्कलला वाढवतील. याचा अर्थ असा की तुमच्या बोलण्यामुळे काम होऊ लागतील आणि नवीन संपर्कांमुळे लाभ मिळेल. जर तुम्ही मीडिया, सेल्स, मार्केटिंग किंवा कन्सल्टन्सीमध्ये असाल तर हा काळ तुमच्यासाठी जॅकपॉट आहे. गजकेसरी योग आणि शुभ योग तुमच्या वैयक्तिक आयुष्यात सकारात्मक बदल घडवतील. ज्या लोकांना नात्यांमध्ये तणाव होता त्यांच्यासाठी आता सुलभचे मार्ग खुले होतील. अविवाहित लोकांसाठी प्रेमाच्या नवीन संधी येतील आणि विवाहाचे योगही मजबूत होतील. पण मित्रांनो, ग्रह संकेत देत आहेत की या काळात ओव्हर कॉन्फिडन्स टाळा. जास्त धोका घेण्याची सवय नुकसानकारक ठरू शकते. संतुलन हा यशाची खरी गुरुकिल्ली आहे. आता उपायाची गोष्ट. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना 21 दूर्वा आणि 11 मोदक अर्पित करा आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. यामुळे तुमच्या जीवनात धन आणि सौभाग्याचे दरवाजे उघडतील. नंबर 5. सिंह राशी. सिंह राशीवाल्यांनो, या गणेश चतुर्थीला तुमच्या कुंडलीत तयार होणारा अत्यंत दुर्मिळ संयोग अनेक वर्षांपर्यंत पुन्हा येणार नाही. जेव्हा 6 शुभ योग एकत्र येतील तेव्हा तुमच्या राशीत शक्ती आणि चमकचा नवा काळ सुरू होईल. सर्वप्रथम बोलूया रवी योग आणि आदित्य योगाबद्दल.
सिंह राशीचे स्वामी सूर्य आहेत आणि या काळात सूर्य आपल्या स्वराशीत विराजमान होऊन तुम्हाला अद्भुत ऊर्जा देतील. याचा थेट अर्थ आहे अथॉरिटी, लीडरशिप आणि नाव यामध्ये जबरदस्त वाढ. ज्या लोकांकडे सरकारी पद, राजकारण किंवा व्यवस्थापन क्षेत्रात काम आहे, त्यांच्यासाठी हा काळ सुवर्णसंधी ठरेल. आता बोलूया धन योग आणि लक्ष्मी नारायण योगाबद्दल. हे योग तुमच्या आर्थिक भावाला मजबूत करत आहेत. अचानक धनप्राप्ती, जुनी अडकलेली रक्कम मिळणे किंवा नवीन उत्पन्नाचे स्रोत उघडणे हे सर्व संकेत आहेत. जो कोणी नवीन इन्व्हेस्टमेंट किंवा बिझनेस सुरू करू इच्छित आहे, त्यांच्यासाठी हा परफेक्ट टाइम आहे. गजकेसरी योग आणि शुभ योग तुमच्या वैयक्तिक आयुष्यातही प्रकाश आणतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. कुठले तरी शुभ कार्य होऊ शकते. नात्यांमध्ये गोडवा येईल आणि अविवाहित लोकांना विवाहाचे प्रस्ताव मिळण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, इगो किंवा ओव्हर कॉन्फिडन्स टाळा. सफलता तुमच्याकडे धावून येणार आहे, पण जर विनम्रता ठेवली तर नात्यांमध्ये खटास येऊ शकते. आता सर्वात महत्त्वाचा उपाय. सिंह राशीवाल्यांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी लाल फुलं आणि गुळाचा भोग अर्पित करावा. साथी सोम सूर नमः या मंत्राची 11 माळा जप करावी. हा उपाय तुमच्या यशाला स्थिर करेल आणि धनाची वर्षा करेल. मित्रांनो, हे 6 शुभ योग आपल्याला फक्त संधीच देत नाही, तर आपल्याला सकारात्मक ऊर्जा, आत्मविश्वास आणि नवे आरंभ देखील देत आहे. विश्वास ठेवा, योग्य वेळी योग्य निर्णय घ्या आणि गणपती बाप्पांचे आशीर्वाद आपल्या जीवनात आनंद, समृद्धी आणि समाधान घेऊन येतील. या सुवर्णकाळाला गमावू नका, कारण 300 वर्षांनंतर असा महासंयोग पुन्हा क्वचितच येणार आहे. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.